रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं विठ्ठल माऊलीचं भजन आहे, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, साठविले मोती पंढरपुरात. विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, साठविले मोती पंढरपुरात. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम साखरेची पोळी, युगे मारे होडी उडे नारायण. विठ्ठलाचे नाम साखरेची पोळी, युगे मारे होडी उडे नारायण. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम साखरेचा रवा, कोणी करी हेवा तू का म्हणे. विठ्ठलाचे नाम साखरेचा रवा, कोणी करी हेवा तू का म्हणे. विठ्ठला मी आले तुझ्या पायरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, तुझ्या पायरीला. धन्यवाद.